Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रवी राणांची एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे.
अध्यक्ष महोदय, काल गृहमंत्र्यांनी अध्यक्ष महोदय जे उत्तर दिलं त्याचा आम्ही आम्हाला न्याय मिळाला नाही, मला न्याय मिळाला नाही आणि त्या त्याच्या अगेन्स्टमध्ये आम्ही सभात्याग सुद्धा केला. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्याला न्याय मागण्यासाठी उभा आहे की ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय नऊ दोन दोन हजार बावीसला दो नऊ दोन दोन हजार नऊ दोन दोन हजार बावीसला ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय ही घटना झाली त्या घटनेमध्ये माझा कुठल्याही अध्यक्षमध्ये संबंध नव्हता. मी दिल्लीला होतो आणि तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्न सारखा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जी घटना झाली त्याच्यानंतर ज्या निर्दोष लोकांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल करून फसवण्यात आलं आणि अध्यक्ष महोदय ज्या ठिकाणी मनपा आयुक्त आष्टीकर यांनी काही राजकीय लोकांना च्या सांगण्यावरून जो माझ्यावर तीनशे सात तीनशे त्रेपन्न सारखा गुन्हा दाखल केला आणि त्यामध्ये अनेक अध्यक्ष महोदय अनेक लोकांचे नावं त्याच्यामध्ये ऍड केले जे लोक अमरावतीमधले प्रतिष्ठित लोक आहेत आणि त्यामध्ये अध्यक्ष महोदय अमरावतीच्या सी पी आरती सिंग यांनी तो गुन्हा दाखल करून घेतला. हा अध्यक्ष महोदय, ह्या माझे मी जे न्याय मागत आहे अध्यक्ष महोदय, ह्या सभागृहाच्या सगळ्यांसाठी हा महत्वाचा विषय आहे की कोणावरही आपत येऊ शकते आणि अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय राजापेठमध्ये जे पोलीस कॉन्स्टेबल आहे, पोलीस इन्स्पेक्टर जे आहे अध्यक्ष महोदय, ज्या जे राहुल राऊत यांनी रात्री पोलीस कोठडीमध्ये जाऊन रात्री दीड वाजता अध्यक्ष महोदय जे निर्दोष लोक अटक केले त्यांना त्या ठिकाणी दीड वाजता जाऊन धमकी देतात, हे बघा, आणि व्हिडिओ दाखवतात की हे बघा मी आत्ताच आमदार रवी राणांच्या घरून आलेलो आहे, जर ते हाती लागले असते तर त्यांना मी दाखवलं असतं की कशा पद्धतीनं कशा पद्धतीची कारवाई केली असती. आणि अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझा विषय महत्वाचा आहे.
सन्माननीय गृहमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी. आता दोन हजार बावीस तेवीसच्या
अध्यक्ष महोदय मला थोडा
पॉइंट ऑफ प्रोसिजर हे आहे, या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य इकडचे असो की तिकडचे, ते निवडून आले अध्यक्ष महाराज, त्यांना सगळ्या विषयावर बोलायची संधी मिळत नाही.
राम कदम राम कदम
अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय माझा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला महत्वाचा विषय आहे.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, रवी राणाच्या जीवनामध्ये जो प्रसंग आलेला आहे तो प्रसंग महत्वाचा आहे.
अध्यक्ष महोदय मला न्याय मागायचा आहे, दोन मिनिटं बोला.
सन्माननीय आपण ज्येष्ठ सदस्य आहात. रवी राणांचा हा विषय सभागृहाने आज चौथ्यांदा ऐकलेला आहे आणि याच्यावरती गृहमंत्री महोदय उपस्थित असताना हा विषय झालेला आहे. याच्यावरती एकाच विषयावर आपण वारंवार बोलण्यापेक्षा गृहमंत्री त्याची योग्य ती दखल घेतली जाईल.
राम कदम,
न्याय मिळाला नाही अध्यक्ष महोदय.
आहे ना, लगेच.
अध्यक्ष महोदय, मला न्याय मिळाला नाही.
राम कदम.
अध्यक्ष महोदय,
महोदय, मी न्याय मागण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय. माझ्यावर अन्याय झाला आहे अध्यक्ष महोदय. आणि हा अन्याय अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये कोणावरही करते. अजितदादा इथे बसलेले आहे. माझी त्यांना विनंती आहे की त्या ठिकाणी गृहमंत्र्यांनी चुकीचं उत्तर दिलं आणि चुकीचं उत्तर देऊन या सभागृहाची दिशाभूल केली. मला हे विचारायचं आहे दादांना की या ठिकाणी जर बिनबुडाचे उत्तर देऊन गृहमंत्र्यांनी सभागृहाची दिशाभूल केलेली आहे आणि एका सदस्याला फसवण्यासाठी जर त्यांनी काही अधिकाऱ्यांना सुपारी दिली असेल तर दादांनी त्यांना त्याचं उत्तर द्यायला पाहिजे की एक गृहमंत्री अशा प्रकारचं चुकीचं उत्तर देऊन जर मला फसवण्यासाठी, मला अडकवण्यासाठी, माझ्यासोबत जे निर्दोष लोक आहेत त्यांना अडकवण्यासाठी जर त्या ठिकाणी तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्न सारखा गुन्हा दाखल करतो अध्यक्ष महोदय, तर त्यावर मला उत्तर पाहिजे. आणि जे अधिकारी मनीष ठाकरे आणि राहुल राऊत या दोन्ही अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय, ज्यांनी चुकीचा गुन्हा दाखल केला अध्यक्ष महोदय. आणि त्याच ठिकाणी अध्यक्ष महोदय मनीष ठाकरे जेव्हा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी
त्या दिवशी मुनगंटीवार साहेब मुनगंटीवार साहेब त्या दिवशी याच्यावर सविस्तर चर्चा होऊन गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं होतं. एका विषयावरती इतक्या वेळा चर्चा होणं हे योग्य वाटत नाही.
सन्माननीय सदस्य जर हा मुद्दा चारदा इथं उपस्थित करत असेल तर ही तर विधानसभेच्या दृष्टीने गंभीर बाब आहे. आपण अध्यक्ष म्हणून निर्देश द्यावे की या संदर्भामध्ये एक माननीय गृहमंत्री महोदयांनी निवेदन करावं, सत्यकथन करावं, सत्यस्थितीच्या आधारावर त्यांनी निवेदन करावं.
त्या दिवशी आपण सभागृहामध्ये असताना गृहमंत्र्यांनी याच्यावरती सविस्तरपणे विश्लेषण केलेलं होतं. गृहमंत्री याच्यावर बोललेले आहेत, सविस्तर बोललेले आहेत. राम कदम.
अध्यक्ष महोदय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.